त्यांना 9 वर्षाचा करार आणि जे अवताडे कुटुंबातले जे तिथं आहे ते त्यांचा 99 वर्षाचा करार आहे, त्यावर तुमचं काय मत आहे?
प्रथमतः जय जवान जय किसान. मी सभापती या नात्याने मी आपल्याला सांगू इच्छितो की जो तुम्ही काल जे करार दाखवला आहे तो करार वैयक्तिक माझ्या नावाने नाहीच. जर तो करार माझ्या वैयक्तिक जर नावाने असेल तर मी सभापतीचा राजीनामा द्यायला तयार आहे. आणि जो तो करार जर वैयक्तिक माझ्या नावाने नसून दुसऱ्या नावावर जर असला तर त्यांना विचारा तो तुम्ही ह्यावर काय करणार, हा माझा प्रश्न आहे त्यांना.
त्यांनी कागद पण दाखवले.
त्यावर मी उत्तर दिलेच की मी काय म्हणलेलं आहे, वैयक्तिक माझ्या जर नावाने जर करार असेल तर मी सभापतीचा राजीनामा द्यायला तयार आहे. तो जर करार वैयक्तिक माझ्या जर नावाने नसेल तर ते अर्ज माघारी घ्यायला तयार आहेत का ते त्यांना विचारा.
गाळेधारकांच्या डिपॉझिट विषयी खूप मोठी चर्चा सध्या परिस्थितीला मंगळवेढा आणि शहरामध्ये आहे. पावतीला देत असताना एक वेगळी रक्कम आणि वरती 1 लाख रुपये घेतल्याची सुद्धा चर्चा आहे लोकांमध्ये, काय सांगाल?
नाही, हा आरोप चुकीचा आहे. वैयक्तिक द्वेषापोटी हा आरोप त्यांच्याकडून केलेला जात आहे. तसं तुम्ही जर का ते जे म्हणत आहेत त्याचं पुराव्यानिशी आम्हाला स्पष्ट करा, त्यावर पुराव्यानिशी स्पष्ट करा आम्हाला. जर तसं म्हणतात ना, पुराव्यानिशी स्पष्ट करा, कोण घेतंय कोण नाही कळेल तुम्हाला.
बाबत खूप वेगवेगळ्या चर्चा मंगळवेढा शहरामध्ये आहेत की पावतीला वेगळी रक्कम आहे आणि वरून 1-1 लाख रुपये किंवा अधिकची रक्कम घेतल्याची चर्चा आहे, ज्याची कुठलीही रितसर पावती दिलेली नाहीये. काय सांगाल?
त्यांनी याबाबत पुराव्यानिशी स्पष्ट करावे. जर तसं असेल तर आम्ही सभापतीचा राजीनामा कधी पण द्यायला तयार आहे. का राजकीय द्वेषापोटी काय पण अफवा पसरवल्या जात आहेत, त्या अफवांवर तुम्ही काही विश्वास ठेवू नका, हे माझं स्पष्ट मत आहे.
निवडणूक नगरपालिकेची आणि विषय मार्केट कमिटीचा, ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
कसं आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरका लागली आहे, त्यामुळे त्यांनी कसं झालेलं आहे, भरकटत त्यांनी दुसरा निवडणुकीचं नगरपालिकेचं तुम्ही काय तर बोला, तुम्ही मार्केट कमिटीचा विषय ह्यात घ्यायचा काही संबंध नाही असं मला वाटतंय.
माजी सैनिक गोपीनाथ रामचंद्र माळी यांच्या गाळा जो सील आहे ते प्रकरण सुद्धा खूप सध्या परिस्थितीला मंगळवेढा शहरात गाजतंय, त्याबद्दल सुद्धा आपल्याला काय सांगता?
नाही, ऑडिट रिपोर्ट आता मी माझ्यासोबत आहे. 2023-24 आले, 2023-24चा ऑडिट रिपोर्ट आहे माझ्याकडे. त्या ऑडिट रिपोर्टमध्ये ऑडिटरने स्पष्ट सांगितलेलं आहे आम्हाला, समिती आवारात एकूण 72 शॉपिंग सेंटरचे सेंटर स्वरूपात गाळे स्वरूपात उभे करून ते भाड्याने दिलेले आहेत. या गाळेधारकांना प्रति गाळा प्रतिमहा कमीत कमी 400 ते कमाल 2080 एवढ्या भाडेदराने दिलेले आहेत. सन 2011-12 मधील बांधकाम समिती सभा 27/3/2012 रोजी ठरल्याप्रमाणे सध्याच्या भाडे दरात दुप्पट वाढ करून त्या पुढील 5 वर्ष प्रतिवर्षी 5% भाडे करण्याचा निर्णय झालेला असून त्यास अनुसरून समिती भाडे आकारणी करीत आहे. सध्याच्या बाजारातील गाळे भाड्याचे दर पाहता समिती घेत असलेले भाडे अत्यंत नाममात्र आहे. सबब यामध्ये त्वरित सुधारणा होऊन दर वाढवण्याची गरज आहे, अन्यथा बाजार समिती गाळ्यांचे देखरेख स्वखर्च करू शकणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट आहे, गाळेधारकाकडील गाळे भाड्याच्या जमा पावत्या तपासत असताना बहुतांश भाड्याची रक्कम त्यांच्या सोयीनुसार समितीकडे भरणे केलेले दिसून येत आहे. समितीचे या उत्पन्नाच्या बाबतीकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. उत्पन्नाचे स्रोत मर्यादित असताना समितीने सजग राहून कारभार करणे आवश्यक आहे. या ऑडिट दोषामुळे आम्हाला ती कारवाई करायला लागलेली आहे.
परंतु गाळा सील करत असताना जे नियम आहेत, एक 15 दिवस आधी, 8 दिवस आधी नोटीस द्यायला पाहिजे सर, अशी कोणतीही नोटीस आम्हाला, त्यांचं म्हणणं आहे की माळे मेजरचं की मिळालेलं नाही आणि अचानक आमचा गाळा सील केलेला आहे आणि गाळा सील केल्यामुळे जो आमचा माल आहे त्याच्यामध्ये कम्प्युटर असतील, बॅटरीचे इन्व्हर्टर्स असतील, असे अनेक जो माल आहे तो आमचा खराब झालेला आहे आणि आम्हाला ते आता उघडू देत नाही. काय सांगा?
नाही, कायदेशीरपणे आम्ही बेकायदेशीर काही केलेलं नाही. जे काय आहे ते लिगली कायदेशीरपणे आम्ही केलेलं आहे.
मग काय सांगता येईल आता इतकी नगर नगर परिषदेची निवडणूक होते, परंतु इकडं का सगळं टर्न झालेलं आहे वातावरण, काय सांगता येईल?
त्यांच्या पायाखालची वाळू सरका लागलेली आहे यावरून स्पष्ट दिसते. त्यामुळे त्यांनी नगरपालिकेचं इलेक्शन आहे का मार्केट कमिटीचं इलेक्शन आहे त्यांना अगोदर विचारा, असा माझा सल्ला आहे.
त्यांनी एक त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक दुसरं वाक्य म्हणजे आव्हान केलेलं आहे की जे नगरपालिकेचे गाळे आहेत किंवा कुणाचे भाडेतत्वावरचं असेल, त्या काय गोष्टी असेल, तुम्ही ते क्लिअर करा पूर्णपणे. जर तुम्ही ते सगळे प्रश्न सोडवले तर मी 10 तारखेला येणार, 10 तारखेला जे नगराध्यक्ष पदाचा राजीनामा मी नगराध्यक्ष पदाचा अर्ज काढून घेईन, बिनविरोध करेन तुम्हाला, असं त्यांनी म्हटलं.
नाही, कसं आहे माहिती आहे का, गाळ्यांचा जो आम्ही रितसर काय आहे ते रितसर मार्गाने केलेलं आहे. तुम्ही ते आम्हाला क्लिअर करा, बेकायदेशीर जे केले ते तुम्ही सिद्ध करा. मी सभापतीचा राजीनामा कधी पण द्यायला तयार आहे. आणि जर हे तुम्ही सिद्ध नाही करू शकला 10 तारखेपर्यंत तर तुम्ही अर्ज माघारी घ्यायला तयार आहे का, हा माझा त्यांना प्रश्न आहे.
त्या पत्रकार परिषदेमध्ये असं त्यांनी म्हणण्यात आलं की इतर गाळेकरांना 9 वर्षाचा करार आणि जे आवताडे आहेत, जे पदावरती आहेत त्यांना 99 वर्षाचा करार आहे, तर हे काय प्रकरण आहे नेमकं?
नाही नाही, ते प्रकरण कसं आहे माहिती आहे का, ते जे म्हणते ते बांधव गाळ्याचं प्रकरण वेगळं आणि आम्ही जे केलेलं आहे ते खुल्या जागेचं आहे. आता आम्ही जी खुली जागा DCC बँकेला दिलेली आहे त्यांच्यापेक्षा आम्ही जास्त दराने हे केलेलं आहे. जास्त दराने खुला प्लॉट घेऊन जास्त भाडं मार्केट कमिटीला दिलेलं आहे. त्यातून मार्केट कमिटीचे उत्पन्न वाढण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
त्यांनी तसे कागद दाखवले किंवा तसं काय तुमचं दाखवलं काय?
आहे की DCC बँकेचा करार आहे माझ्याकडे सध्या. त्या बँकेचा करार 90 वर्षाचा करार आहे. त्या बँकेच्या करारामध्ये त्यांची जवळपास 5000 स्क्वेअर फूट जागा त्यांना आपण दिलेली आहे डीसीसी बँकेला. त्यांना 5 वर्षासाठी वर्षाकाठी 50.50 म्हणजे अर्धा अर्धा पैसे अर्धा रुपयाने आपण त्यांना जागा दिलेली आहे. तरी तसं करता आता अर्धा रुपये प्रमाण बघा, 5000 गुणुले अर्धा पैसा म्हणजे 2500 रुपये महिना, 2500 रुपये वार्षिक भाडे त्यांच्याकडून आपण घेतोय. 5000 भागिले 2500 जर केलं वर्षाकाठी तर महिन्याला 2 रुपये स्क्वेअर फूटनं जागा आपण त्यांना दिलेली आहे. तसं आम्ही 878 स्क्वेअर फूट जी जागा आहे, 878 स्क्वेअर फूट जागा आम्ही जवळपास 70 रुपयाने घेतल्या, म्हणजे बाकीच्या ह्याच्याप्रमाणे जादा घेतलेला. आता हा बघा डीसीसी बँकेचा करार आहे तो. डीसीसी बँकेपेक्षा आम्ही जादा दराने ती जागा प्रति महिना घेतलेली आहे, कारण ती जी जागा आहे ते खुली जागा आहे, ते बांधलेली जागा नाही ते.
शेवटी एक प्रश्न घेतो, काय सांगाल, बाजार समितीचा मुद्दा घेऊन विरोधक मंगळवेढ्याची नगर परिषदेमध्ये तो कुठेतरी उचलताना पुढे करताना दिसतंय, विरोधकांना काय सांगाल?
माझा हाच त्यांना मुद्दा आहे, जी मार्ग नगरपालिकेचे इलेक्शन आहे ते नगरपालिका संदर्भातच तुम्ही बोला, बाकी त्यांचं अवांतर बोलून तुम्हाला काय मिळणार आहे, यातून काय साध्य होईल असं माझा प्रश्न आहे त्यांना.
अजून एक.